मित्रांनो, indian famous farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील पैठण या गावामध्ये, या तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत जे जेनिंगचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून इथले जे बाजारभाव आहे, तसेच इथला गाठीचा प्रकार आहे, त्याच्यानंतर त्यांची कशा प्रकारे वेगवेगळी याची थोडक्यात माहिती घेऊया. सगळ्यात पहिले सर आपलं नाव?
मी गोपाल सोमानी, माझे मोठे बंधू आहेत अजय सोमानी. मी दोघं भाऊ मिळून हा सगळा व्यवसाय करतो, जिनिंग मशीनचा आणि आमची ऑइल मिल पण.
अच्छा, ऑइल मिल पण आहे ऑइल मिल पण ते की अजून ते याच्या पाठी गाव वगैरे
ऑइल मिल नाही, इथंच आहे. हा बालानगर आहे पैठण तालुक्यात. इथं आम्ही ही फॅक्टरी 1996, 96-97 मध्ये चालू केली.
हो, काय चालतं?
आजचे भाव इथं 7,000 पासून 7,100 रुपये चालू आहे.
ते कशानुसार आपण सांगतो?
इथे मार्केटच्या हिशोबाने आम्ही मॉइश्चर चेक करतो आणि खूप मॉइश्चरचा माल पाणी मारलेला काही शेतकरी तर मारत नाही, पण काही व्यापारीचा व्यवसाय आहे ते पाणी मारतात, तो माल आमच्याकडे चालत नाही.
बरं, अच्छा, चालेल.
आम्ही तो रिजेक्ट करतो. आम्ही फक्त नॅचरल जे आहे कापूस, नॅचरल मॉइश्चर तेच घेतो, पाणी मारलेला कापूस घेत नाही.
हा हा. आता असं होतंय का जास्त करून फक्त व्यापारीच होत आहे?
नाही, असं काही नाही, व्यापारी पण येतात आणि शेतकरी पण. शेतकरी जर आमच्याकडे आले डायरेक्ट तर ताबडतोब आम्ही आधी व्यापाऱ्यांच्या आधी त्यांचीच गाडी. शेतकरी आले तर आम्हालाही पण आमच्यासाठी ते चांगलंच आहे.
म्हणजे तुम्हाला जो ओरिजिनल जो माल सारखा होता तो पण मिळणार आहे.
हो,
पाणी
त्याच्यात काहीच अडचण नाही. शेतकरी डायरेक्ट येऊन आमच्याकडे भांडी घेऊ शकतो, त्यांना काही अडचण नाही.
माल ज्यांच्या पण मनात हा प्रश्न निर्माण होत असेल, शेतकरी बांधव बघताय की आपला माल घेत नाही, उशिरा घेतात, जसे मला तुम्ही बरेचसे कॉल केले होते, असा काही प्रकार नाहीये. आता आपण कालची पण एक जोडी बघितली आणि सोमाने साहेबांची एक जोडी बघतोय आता लाईव्ह मध्ये, तर असा कुठलाही प्रकार नाही. आणि तुमचाही माल त्यांनी सांगितलं की सुरुवातीला आम्ही त्यांचा बघतो तर व्यापाऱ्यांच्या पहिले सुद्धा, तर असं काही मनात ठेवू नका, तुम्ही डायरेक्ट या आणि साहेबांना भेटा. मला सांगा सर, हे पाठीमागे वरतून कापूस पडतो काय प्रकार?
ऍक्च्युली काय आहे, कापसाचं प्रोसिजर असं आहे की शेतकरी आमच्याकडे माल घेऊन येतो, त्याचा काटा होतो, इकडे माल अनलोड होतो.
बरं.
अनलोड झाल्यानंतर इकडे जिनिंगला होतो. जिनिंग म्हणजे कापूसची रुई आणि सरकी याला वेगवेगळ्या करण्याला जिनिंग. सरकी जी आहे ती ऑइल मिलमध्ये जाते ऑइल काढण्यासाठी.
अच्छा,
ऑइल मिलमध्ये जाते, त्याचं तेल निघतं आणि ते रुई निघते, त्याची गठान बनवून स्पिनिंग मिल होते.
स्पिनिंग मिल कळत नाही.
स्पिनिंग स्पिनिंग मिल ज्यादातर महाराष्ट्रात कमी आहे, त्या साऊथ इंडियामध्ये आणि नॉर्थमध्ये आहे. ते लोक इथे येऊन इथून घेऊन जातात किंवा आम्ही पोस्ट पण करतो आणि मग ते त्यांना प्रोसेस करतात, त्याच्यापासून धागा बनवतात, त्याला डाईंग करतात, सगळं प्रोसिजर करून त्याच्यानंतर त्याचे कापड, शर्ट वगैरे निर्माण.
अच्छा,
गाठीचं प्रोडक्शन होत आहे. या प्रकारे इथे गाठ बनवली जाते आणि ही गाठ स्पिनिंग मिलला जाते. याच्यापासून धागा आणि धागा प्रोसिजर होऊन कपडे वगैरे निर्मिती होते.
आता याला प्रेस करणार.
ठीक आहे, प्रेस चालू कॉम्प्रेस. कारण तुम्हाला दिसायला इतकी रुई आहे, पण त्याचं वजन 1.75 क्विंटल आहे, 175 किलोची एक आहे.
अच्छा, ही गाठ
175 किलो पॅक करून त्याच्यानंतर ही सगळे पॅकिंग करून व्यवस्थित त्याला बांधून आणि सील करून.
पूर्ण पॅकिंग होते. आणि ते सोमानी साहेब आहेत, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही कुठलाही जिल्हा असो, कुठलाही तालुका असो, कुठलाही गाव असो, तुम्ही इथं कापूस घेऊन येऊ शकता आणि तुम्हाला जो हमी भाव आहे मार्केटनुसार तुम्हाला देणार आहे, या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. त्याच्यात तुम्ही जर तुमचा संपर्क नंबर देऊ शकता,
तो
वाटतं की आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
ते तुम्ही यांच्या लिंकवर आम्ही टाकू, कारण का तो नंबर आमचा जो परचेस ऑफिसर असतो त्यांचा असतो आणि तेच इथं असतात, तर ते त्यांना रोजचे रोज भाव पण देऊ शकतात त्याच्यावर.
तर कधी कधी असं होतं, आपण काही व्हिडिओ समजा त्यांना समजा एकमेकांचा लोक बघतात, शेअर करतात एकमेकांना माहितीनुसार, आणि कधी कधी ना आपण कर्मचारी कॉल मध्ये घेत
नाही नाही, आम्ही तो नंबर देऊ, तो 100% अटेंड.
जास्त वेळ घेतला, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आणि तुम्ही एवढी सगळी माहिती दिली त्याच्याबद्दल सर्व शेतकरी बांधव आणि तसंच आपले indian famous farmer YouTube channel तुमच्या.
Thank you.